आनंदगड शैक्षणिक संकुलाचा 25वा वर्धापन दिवस आणि कृतज्ञतेच्या भावनांनी त्यांनी ठेवलेले सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, कारण आता संपूर्ण नावं घ्यायची म्हणजे अवघड आहे, वैभव भाऊ आहेत, सर्वच व्यासपीठ मान्यवर आणि विद्यार्थी आणि शिक्षक व त्यांचे पालक. खरं म्हणजे दिघे साहेब हे नाव ठेवलेलं त्यातच सर्व काय आलं. दिघे साहेब हे असे व्यक्तिमत्व होतं की देव माणूसच म्हणायचे. आमच्या ठाणे जिल्ह्यात तरी त्यांना देवच मानायचे सर्व. आणि विशेष म्हणजे माझं मेडिकलचं ॲडमिशनसुद्धा दिघे साहेबांनी केलं आणि माझ्या दोन्ही दवाखान्यांची उद्घाटनसुद्धा दिघे साहेबांनीच केली. आणि त्यांच्यातूनच मी ही समाजसेवा कशी करावी हे याचं शिक्षण घेतलं आणि तेव्हापासून मी समाजसेवेत मेडिकलच्या बाबतीत सर्व सामाजिक सेवा करत आहे, आज पण करत आहे. त्याच्यानंतर दिघे साहेबांनंतर एकनाथ शिंदे साहेब आपले आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, ते आले माझ्या याच्यात. आणि नंतर त्यांचा मी आज 40 वर्ष फॅमिली डॉक्टर आहे. आत्ताच त्यांचा फोन येऊन गेला, त्यांचा थोडा त्रास होता. त्यांच्यानंतर दिघे साहेबांनंतर शिंदे साहेब ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला बोलवतील त्यावेळेला आम्ही सर्व डॉक्टर लोकं मदतीला, प्रत्येक मदतीला आम्ही अडचणीला किंवा आपत्ती, कुठलीही नैसर्गिक आपत्ती आली तर आम्हाला बोलवत असे. आणि तेव्हापासून आम्ही ते मग ते तुमचं सांगली, कोल्हापूर किंवा चिपळूण, महाड असो या ठिकाणी आलेले पूर, या ठिकाणी आम्ही केरळपर्यंतसुद्धा आम्ही गेलेलो त्यांचं हे शिबिरं घेऊन. खरं म्हणजे हे दिघे साहेबांचं कौतुक करायला तेवढंच थोडंच आहे. दिघेंचं नाव दिलं तरी त्यांच्या आशीर्वादाने एवढी मोठी संस्था आज उभी केली. वाकचौरे साहेब आणि रहाणे साहेब यांनी खरोखर मेहनत घेतली. आणि मी पहिल्यापासून बघतो, मला वाटतं आत्ताच्या आपले माननीय मुख्यमंत्री साहेबसुद्धा पहिल्यांदाच छोटीशी शाळा होती त्यावेळेलासुद्धा इथे आम्ही त्यांना आणलं होतं. त्याच्यानंतर 2 वेळा येऊन गेले आणि आतासुद्धा मला वाटतं आता त्यांच्या मेडिकल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज आता प्रस्तावित आहे आणि त्या मेडिकलला मी नक्कीच वाकचौरे साहेबांना घेऊन येतो आणि आपल्या त्यांच्या हातानेच आपण त्यांचं उद्घाटन करूया मेडिकल कॉलेजचं. आणि ही अशीच परंपरा खरोखर हे ज्ञानदानाचं काम यांच्या हातून घडत राहावं आणि फुल भरभराटी आणि त्यांच्या याला कष्टाला खरोखर हे बळ मिळो अशी मी त्यांच्याशी खात्री करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.